फॉल कलर्स बघायला गोंडोला राईड सोडून कुठेही जाऊ असं ठरवून घरातून बाहेर पडलो आणि शेवटी गोंडोलालाच गेलो. इथं आज फॉल कलर्स पीकवर असल्यामुळं जगभरातून आलेल्या माणसांच्या लांबच लांब रांगा होत्या. आम्ही तर किती तास रांगेत थांबलो त्याला गणितच नाही. इथे मला आपले सबस्क्रायबर्स सुद्धा भेटले, खूप छान वाटलं. शेवटी एकदाच बसलो त्या गोंडोला राईडमध्ये. कलर्स मात्र खूपच छान दिसले. असं वाटलं योग्य निर्णय होता इथं येण्याचा. एवढे 4-4.5 तासांची ड्राईव्ह करून आम्ही आलेलो होतो आणि जो ओव्हरलुक आहे तिथून सुद्धा कलर खूप छान दिसणार, नो डाऊट. आणि ते तसे दिसले, मनासारखे दिसले. मला फक्त एकच खंत वाटली, ते म्हणजे आकाश निळं नव्हतं, ढगाळ वातावरण असल्यामुळं ग्रे आकाश होतं, तरीसुद्धा कलर्स खूपच छान दिसत होते. डेकवरून खाली जाऊन जीव धोक्यात घालून फोटो काढणाऱ्यांची इथं अजिबात कमी नव्हती. आम्ही डेकवरच 2-3 फोटो काढले, कारण फारच गर्दी होती, सगळ्यांचा नंबर यायला हवा. काय कनेक्शन आहे माहिती नाही, पण दरवर्षी नाही म्हटलं तरी या ठिकाणी येणं होतंच आणि जाताना आकाशातही फॉल कलर्स दिसतात.